नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेतीविषयक सर्व व्हिडिओ बघण्यासाठी शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. हा व्हिडिओ जो आहे आपला तर तूर बाजारासंदर्भात आहे. तुरीचे भाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. हे भाव कितीपर्यंत जाऊ शकतात, कोणत्या महिन्यात वाढतील आणि कोणती कारणं आहेत ज्यामुळे तुरीचे भाव वाढणार आहेत, ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. सध्या बाजारामध्ये तुरीला 9,000 ते 10,000 रुपयाच्या दरम्यान भाव मिळत आहे. सुरुवातीलाच तुरीच्या भावात मोठी तेजी आहे. जशी जशी आवक कमी होईल तसे तसे भाव वाढतील. मार्चपासून तुरीची आवक कमी होईल आणि भावात वाढ होईल. जे शेतकरी मार्चच्या नंतर तूर विक्री करतील अशा शेतकऱ्यांना 12,000 ते 15,000 रुपयांपर्यंत तुरीला भाव मिळू शकतो, असा अंदाज बाजार अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. बाजारात चढ उतारही होतील असंही सांगितलं जातं आहे. नेमकं हे 12 ते 15 हजारापर्यंत भाव होणार आहेत, हे कोणत्या कारणांमुळे होणार आहेत याविषयी माहिती बघणार आहोत. तर ती कारणं आहेत. पहिलं कारण म्हणजे यंदा तुरीच्या उत्पादनात मोठी घट आलेली आहे. दुसरं कारण, तुरीची लागवड कमी झालेली आहे. तिसरं कारण तर अत्यंत महत्त्वाचं आहे, यंदा 30 लाख टन तूर उत्पादन होईल असा अंदाज आहे आणि आपल्याला दरवर्षी जी तूर लागती ती 45 लाख टन तूर आपल्याला दरवर्षी लागतेच, म्हणजे 15 टन तुरीची टंचाई येणार आहे. त्याचबरोबर मागील वर्षीच्या तुरीचा स्टॉक नसल्यात जमा आहे. ही सर्व कारणं तुरीचे भाव वाढण्यासाठी अनुकूल आहेत. अशाच प्रकारचा हा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.